वैशालीताई सूर्यवंशी वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांना सतरा हजार सहाशे चौसष्ट इतके मतं मिळालेले आहेत. सतीश अर्जुन बिराडे यांना दोनशे एकवीस इतकी मतं मिळालेली आहेत. अमित तडवी यांना दोनशे चोवीस इतकी मतं मिळालेली आहेत. नानासाहेब अ, प्रताप हरी पाटील यांना तीन हजार चारशे अठ्ठ्याहत्तर इतकी मतं मिळालेली आहेत. मांगो पुंडलिक पगारे यांना एकशे चौऱ्याण्णव इतकी मतं मिळाली आहेत. अमोल पंडितराव शिंदे यांना बावीस हजार पाचशे सात पाचशे सोळा इतकी मतं मिळालेली आहेत. अमोल भाऊ शिंदे यांना दोनशे एक्क्याऐंशी इतकी मतं मिळालेली आहेत. दिलीप भाऊ ओंकार वाघ यांना पाचशे सत्याऐंशी इतकी मतं मिळालेली आहेत. डॉक्टर निळकंठ पाटील यांना पाचशे पन्नास इतकी मतं मिळालेली आहेत. मनोहर अण्णा कुलकर्णी एकशे दहा इतकी मतं मिळालेली आहेत.
Pachora भडगाव मतदारसंघातील नववी फेरी पूर्ण झालेली आहे.
वैशालीताई सूर्यवंशी यांना तीनशे सदतीस इतकी मतं मिळालेली आहेत.
यात आमदार किशोरआप्पा पाटील यांना तेहतीस हजार आठशे तेहतीस इतकी मते मिळालेली आहेत, तर वैशालीताई सूर्यवंशी यांना सतरा हजार सहाशे चौसष्ट इतकी मते मिळालेली आहेत, तर अमोल पंडितराव शिंदे यांना बावीस हजार पाचशे सोळा इतकी मते मिळालेली आहेत.
नोटा या ऑप्शनला एकूण पाचशे तीस इतकी मतं मिळालेली आहेत. धन्यवाद.
अजून मतमोजणी सुरू आहे.